नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हिवाळ्याची सुरुवात झाली की बाजारात मस्त असे आवळे विकायला येतात. तर आज आपण या बहुगुणी गुणकारी अशी आवळ्याची कँडी कशा पद्धतीने बनवायची ते पाहणार आहोत. तर आपण या पद्धतीने आवळ्याची कँडी बनवल्यामुळे ती अजिबात काळपट होत नाही आणि एक ते दीड वर्ष जर तुम्ही ही एखाद्या हवाबंद डब्यात ठेवली तर अजिबात खराब देखील होत नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी हे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. तर आवळे घेताना शक्यतो असे मोठे मोठे आवळे आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते डागविरहित असायला हवेत. तर सर्वप्रथम हे जे आवळे आहेत ते मी मिठाच्या पाण्यामध्ये साधारण पाच मिनिटं भिजवत ठेवले होते आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. नंतर हे मी एका चाळणीमध्ये निथळून स्वच्छ एखाद्या कॉटनच्या कपड्याने आपल्याला हे जे आवळे आहेत ते पुसून घ्यायचे आहेत. आता आपण हे आवळे वाफवणार आहोत. तर त्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतले आहे आणि हे आवळे जोपर्यंत फुलाप्रमाणे फुलत नाहीत, याच्या पाकळ्या वेगळ्या होत नाहीत, तोपर्यंत आपल्याला हे जे आवळे आहेत ते वाफवायचे आहेत. तर हे पहा, साधारण दहा ते पंधरा मिनिटे लागलेले आहेत हे आवळे वाफवण्यासाठी. हे आवळे जर आपण व्यवस्थित वाफवले नाही तर आपली जी आवळा कँडी होणार आहे ती थोडीशी चिवट किंवा वातट होण्याची शक्यता असते. त्यामुळे आवळे व्यवस्थित वाफवून घेणे फार महत्त्वाचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, अगदी ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या वेगवेगळ्या दिसत आहेत. म्हणजेच याचा अर्थ आपले जे वा आवळे आहेत ते व्यवस्थित आपण वाफवून घेतलेले आहेत. हे जे आवळे आहेत ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि याच्या ज्या पाकळ्या आहेत मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे वेगळ्या करून यातल्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. आवळा आपल्या शरीरासाठी फारच फायदेशीर आहे. अगदी केसांच्या आणि त्वचेच्या आरोग्यासाठी आवळा अगदी उपयुक्त ठरतो. आयुर्वेदामध्ये देखील आवळा फारच बहुगुणी असल्याचे सांगितलेले आहे, त्याचे महत्त्व आपल्याला सांगितलेले आहे. तर आपण या सर्व पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये हे आवळे आहेत ते मी ट्रान्सफर केलेले आहेत. तर हे आपण अर्धा किलोच्या प्रमाणात आवळे घेतले आहेत. तर याला किती साखर लागणार, तरी मी इथे तीनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. तर अर्धा किलोच्या आवळ्यासाठी हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. इथे मी पिठी साखर वापरले, त्याऐवजी तुम्ही इथे आपली जी नॉर्मल अखंड साखर असते ती वापरू शकता. पिठी साखर वापरण्याचे कारण म्हणजे ही जी पिठी साखर आहे ती आवळ्यांमध्ये लवकर मुरते, म्हणून मी इथे पिठी साखर वापरले. साखरेऐवजी तुम्ही इथे गुळाचा देखील वापर करू शकता. जितकी आपण साखर घेतलेली आहे म्हणजेच तीनशे ग्रॅम, म्हणजे आपल्याला इथे गूळ देखील तीनशे ग्रॅमच वापरायचा आहे. तर ही जी आवळा कँडी आहे ती आपल्याला व्यवस्थित या साखरेमध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
आणि ती पूर्ण आपल्याला एक दिवसासाठी साखरेमध्ये मुरण्यासाठी ठेवायची आहे. तर हे पहा, व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे ही पूर्ण आपल्याला व्यवस्थित या जे आवळ्याच्या फोडी आहेत, पाकळ्या आहेत, त्याला ही साखर व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायची आहे आणि यावरती एक झाकण ठेवून पूर्ण एक दिवसासाठी आपल्याला हे भांडं बाजूला ठेवायचं आहे. म्हणजे आज मी सकाळी ही आवळा कँडी बनवायला घेतलेली आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळीच आपल्याला हिला उघडून पाहायचं आहे. तर यावरती झाकण ठेवूयात आणि ही बाजूला ठेवूयात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी ही कँडी तुम्हाला दाखवत आहे. तर हे पहा, यामध्ये आपण जी साखर टाकली होती ती पूर्णपणे वितळलेली आहे, साखरेचं पाणी तयार झालेलं आहे आणि हे जे आवळ्याच्या फोडी आहेत त्या पूर्णपणे छान अशा या साखरेमध्ये मुरलेल्या आहेत. तर लक्षात ठेवा, ही जी आवळा कँडी आहे ती फक्त आपल्याला एकच दिवसासाठी साखरेमध्ये किंवा गुळामध्ये ठेवायची आहे. जर तुम्ही यापेक्षा जास्त ठेवली तर ती अगदी चिवट किंवा कडक होऊ शकते. तर नंतर आपल्याला एखादी चाळणी घेऊन हे जे आवळे आहेत ते निथळण्यासाठी ठेवायचं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला हे जे आवळे आहेत ते चाळणीवरती पसरून ठेवायचं आहे, म्हणजे यामध्ये एक्स्ट्रा जे काही साखरेचं पाणी आहे ते निथळेल. तर हे जे आवळ्याचं पाणी तुम्ही पाहत आहात, इथे मी खाली एक भांडं ठेवलेलं आहे. तर हे आवळ्याचं पाणी फेकून न देता तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून हे पिऊ शकता. तर दररोज सकाळी तुम्ही हे आवळ्याचं जे सिरप आहे ते एक ते दोन चमचे घेऊन ते पाण्यामध्ये एका ग्लासभर पाण्यामध्ये मिक्स करून जर तुम्ही याचे सेवन केलं तर त्यामुळे तुम्हाला जर पित्ताचा त्रास होत असेल तर तो कमी होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही हे जे आवळा सिरप आहे ते एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर ते अजिबात खराब होत नाही. तर आवळा कँडी पूर्णपणे मी निथळून घेतलेली आहे आणि एखाद्या अशा मोठ्या ताटामध्ये आपल्याला ही छान पसरून घ्यायची आहे. तर हे पहा, हे आवळे छान मी या ताटामध्ये पसरून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे जे आवळे आहेत ते दोन दिवस वाळून घ्यायचे आहेत. तर हे वाळवताना तुम्हाला इथे मी टिप्स सांगणार आहे. तर अगदी आपल्याला पूर्ण दिवस हे कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे नाही आहे. दोन दिवस म्हणजे फक्त दोन ते तीन तासासाठीच आपल्याला हे उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहे. तुम्ही अगदी कडक उन्हामध्ये हे जे वाळवले तर हे कडक होऊ शकतात किंवा चिवट किंवा वातट होऊ शकतात. त्यामुळे दोन दिवस अगदी दोन ते तीन तासच आपल्याला हे उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, मी हे दोन दिवस वाळून घेतलेले आहेत आणि मस्त अशी आपली पांढरी शुभ्र विकतची जशी आवळा कँडी असते तशीच ही तयार झालेली आहे. अजिबात ही कुठे काळपट झालेली नाही, अगदी मस्त पांढरी शुभ्र दिसत आहे. तर ही जी आवळा कँडी आहे तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवलात तर एक ते दीड वर्ष ती अजिबात खराब होत नाही, जशीच्या तशी राहते. तर आवळ्याचे भरपूर असे फायदे आपल्या शरीरासाठी आहेत, त्यामुळे आवळ्याचे सेवन करणे आपल्याला फार गरजेचे आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे ही आवळ्याची कँडी नक्की करून पहा.
आणि ती कशी झाली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.